पवार कुटुंबानंतर राजकारणात कोणत्या कुटुंबाची चर्चा असेल तर ते कुटुंब म्हणजे महाजन आणि मुंडे कुटुंब होय. याच मुंडे कुटुंबानं भाजपला बीडमध्ये वाढवलं. त्याच बीडची हाय व्होल्टेज निवडणूक 13 मेला पार पडते. पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करून त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली गेली. इतकंच नव्हे तर त्यांच्यासाठी मोदींची बीडमध्ये सभा देखील झाली. आता या बीडच्या सभेचा फायदा मुंडेंना निवडणुकीत होईल का? जातीय ध्रुवीकरणाचा मुंडेंना बसणारा फटका कमी होईल का? आणि मोदींच्या सभेमुळे बीडचं गणित बदलेल का? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. मराठा आरक्षणासाठी रान उठवणाऱ्या मनोज जरांगेमुळे बीड चांगलं चर्चेत आलं होतं. याच मुद्द्यावर बीडची निवडणूक यंदा अगदीच अटीतटीची होणार आहे. हाच मुद्दा लक्षात घेत शरद पवारांनी बजरंग सोनवणे यांना मैदानात उतरवले. त्यामुळे आता बीडमध्ये शरद पवारांचे उमेदवार बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे अशी थेट लढत होणार आहे. परिणामी मराठा विरुद्ध वंजारी अशी लढत बीडमध्ये होणार आहे. बीडमध्ये विकासाच्या मुद्द्याला बगल देत जातीयवादावरच ही निवडणूक होतीये हे पाहायला मिळते. बीडमध्ये 2024च्या निवडणुका तोंडावर आल्या, पण रेल्वे मात्र अजूनही बीडपर्यंत आलेली नाहीये. रस्त्याची वाईट अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. पाण्याची परिस्थिती, हे सगळे मुद्दे बाजूला राहून सध्या ओबीसी मराठा आरक्षणावरून आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. मराठा आरक्षणासाठी महायुतीच्या उमेदवारासह नेत्यांची गावागावात अडवणूक होती आणि या सगळ्या निवडणुकांसाठी महत्त्वाचे असणारे विकासाचे मुद्दे इथं दुर्लक्षित होत आहेत का, असा सवाल उपस्थित होतोय. बीडची निवडणूक राष्ट्रीय मुद्द्यांवर कमी आणि जात केंद्रित अधिक होतीये आणि याचा फटका कुठेतरी पंकजा मुंडेंना बसला असता आणि हेच थांबवण्याचं काम मोदींच्या सभेमुळे झालं असं म्हणलं तरी काही हरकत नाही. याचं कारण म्हणजे मोदींच्या सभेतील महत्त्वाचे तीन मुद्दे. मोदींची सभा बीडमध्ये पार पडली. यावेळी मोदींनी केलेली सुरुवात आणि विधानं पाहायला झाल्यास, मी संत भगवान बाबा, संत नारायण महाराज यांना नमन करतो, योगेश्वर देवीला प्रणाम करतो. बीडचे आमचे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत हृदयाचं नातं राहिले. ते नेहमी माझ्याशी बीड आणि मराठवाड्याच्या विकासासाठी चर्चा करत होते. तुम्ही मला 2014 मध्ये देशसेवेची जबाबदारी दिली तेव्हा मी देशभरातील गोपीनाथ मुंडे यांच्यासारख्या सहकाऱ्यांना निवडून दिल्लीत घेऊन गेलो होतो, पण दुर्दैवाने काही दिवसात मला माझ्या सहकाऱ्यांना गमवावं लागलं. असं विधान करत ही निवडणूक त्यांनी कुठेतरी भावनिक बनवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या भाषणातील दुसरा मुद्दा म्हणजे मोदींनी आरक्षणाची दिलेली ग्वाही. मोदी असेपर्यंत दलित, आदिवासी, ओबीसी आणि वंचितांचं आरक्षण कोणालाही हिसकावून घेऊ देणार नाही. त्यामुळे आता झालं काय तर बघा, आता मतदारसंघात असं चित्र निर्माण झालंय की बीड जिल्ह्याचं नेतृत्व ओबीसी नेत्यांच्या हाती आहे. त्यामुळे त्याविरोधात उभा टाकणारा मराठा समाजही आता ताकदीनं उतरला. दुसरीकडे ओबीसी मतदारांमध्येही अस्वस्थ आहे आणि ती नेतृत्वाला आव्हान असण्याची. मात्र काहीही झालं तरी आरक्षणाला धक्का लागणार नाही अशी ग्वाही मोदींनी दिली आहे.
आणि तिसरा मुद्दा म्हणजे येत्या 13 तारखेला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे मराठवाडा विकसित करण्याचं स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांच्या मुलीला म्हणजेच पंकजा मुंडे यांना अधिक मताधिक्याने निवडून देऊन संसदेत पाठवा असं आवाहन मोदींनी केलं. यावरूनच माधव मतपेटीची सूत्रे पुन्हा पंकजा मुंडेंकडे असतील हे सूचित केलं गेलं. असं बोलत असताना आता भाजपला मुंडेंशिवाय पर्याय नाही हे स्पष्ट झालंय. बीडमध्ये माधवांचं यशस्वी प्रारूप निर्माण करून गोपीनाथ मुंडेंनी त्याचा विस्तार राज्यभर केला. माधवांची सूत्रे मुंडे हयात असेपर्यंत त्यांच्याच हाती होती. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्याकडनं पंकजा मुंडे यांच्याकडे ती जातील अशी शक्यता होती, मात्र तसं काही घडलं नाही. नंतरच्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा झालेला पराभव, वंजारींसाठी पर्याय म्हणून भागवत कराड यांना दिलेलं राज्यमंत्रीपद, वंजारी फॅक्टर टिकवायचा या कारणाने रमेश कराड यांना दिलेली विधान परिषदेची उमेदवारी, या सगळ्यामुळं पंकजा यांना जाणून बुजून सगळ्या गोष्टींपासून दूर ठेवण्यात आलं असा समज वंजारी समाजात झाल्याचं पाहायला मिळालं. वंजारींचं प्रतिनिधित्व करत दोन्ही कराडांचा इतकासा प्रभाव पडला नाही. शेवटी पंकजांना राष्ट्रीय पातळीवर पाठवण्यात आलं, तरी देखील त्यांना राज्याच्या राजकारणात सक्रिय करू देत नसल्याची चर्चा होऊ लागली. परिणामी वंजारांमध्ये चांगलीच नाराजी पसरत गेली. पर्यायानं माधवमधील वंजारी या घटकांची वीण सैल होत असल्याची जाणीव होऊ लागली आणि म्हणूनच पंकजा मुंडेंना संधी यंदा देण्यात आली आहे. कारण ओबीसी नेता म्हणून त्यांची असणारी तडफदार प्रतिमा आणि महिला नेतृत्वाला पुढे आणण्याचा भाजपचा विचार आहे हे यामागं सांगणं असू शकतं. पण या सगळ्याचा विचार करता मुंडेंशिवाय भाजपला पर्याय नसल्याचं पाहायला मिळते. आता हे सगळं असं असताना मुंडेंना उमेदवारी दिली गेली आणि मोदींनी सभा घेत मुंडेंची ताकद आणखी वाढवली आहे. आता या सभेतील मुद्द्यांचा प्रभाव कितपत पडेल हे आपल्याला निवडणुकीत आणि निकाल आल्यानंतरच समजणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? पंकजा मुंडे बीडच्या पुढच्या खासदार बनू शकतील का? कोण असेल बीडचा पुढचा खासदार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.